नमस्कार मित्रांनो, Maharashtracha police bhau या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जरंडेश्वर येथील श्री हनुमान मंदिराची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात असलेल्या सातारा रोडपासूनच जवळ असलेले, निसर्गाच्या कुशीत उंच डोंगरावर वसलेले, भक्ती आणि शक्तीचे प्रतीक असलेले व सातारा जिल्ह्यातील असंख्य भक्तगणांचे श्रद्धास्थान म्हणजेच श्री जरंडेश्वर मारुती. नवसाला पावणारा मारुती म्हणजेच जरंडेश्वर अशी परिसरात ख्याती असल्यामुळे उंच डोंगरावर असूनही भक्तांच्या गर्दीमुळे हा परिसर शनिवारी आपल्या गजबजून गेलेला पाहायला मिळतो. विशेष करून श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी या ठिकाणी भक्तीला अक्षरशः महापूर आलेला असतो. या दिवशी या ठिकाणी अभिषेक, आरती, भजन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम यांचे आयोजन केले जाते. जरंडेश्वर हे अत्यंत पुरातन देवस्थान असून दिवसेंदिवस येथे येणाऱ्या भक्तांची संख्या वाढत आहे. स्थानिक लोक याला जरंड्याचा डोंगर असेही म्हणतात. तर संपूर्ण तालुक्याचे आकर्षण असून जरंडेश्वर मारुती श्रद्धास्थान आहे. सातारमध्ये आले की पूर्व बाजूला जरंडेश्वराचा एक उंच डोंगर सहजच आपले लक्ष वेधून घेतो. खरं तर श्वर म्हणजे शंकरस्थान, पण या ठिकाणी मुख्य मंदिर हनुमानाचे आहे. जरंडेश्वर हा डोंगर चहोबाजूंनी सपाट जमिनीवर असला तरीही सह्याद्रीची रांग सोडून अगदी दिमाखात उभा आहे. याची उंची समुद्रसपाटीपासून लगभग तीन हजार सातशे साठ फूट इतकी आहे. पुरातन काळात या डोंगराबद्दल एक गोष्ट सांगितली जाते. रामायणातील युद्धकांडात रावणपुत्र इंद्रजिताच्या बाणाने लक्ष्मण जखमी झाला होता. त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी वैद्यांनी द्रोणागिरी पर्वतातील संजीवनी ही औषधी वनस्पती आणायला सांगितली. हनुमानाने ती जबाबदारी स्वीकारून अख्खा द्रोणागिरी पर्वतच उचलून आणला. त्यावेळी त्या पर्वताचा एक भाग खाली पडला, तो म्हणजे जरंडेश्वर डोंगर होय. जरंडेश्वर डोंगरावर भरपूर प्रमाणात औषधी वनस्पती सापडतात. येथील वनस्पती एकूण एकशे वीस रोगांवर उपयोगी पडतात असे स्थानिक सांगतात. श्री जरंडेश्वराबद्दल आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे भगवान शंकरांनी याच ठिकाणी जरासुराचा वध केला. तसेच जरंडेश्वर मंदिर समर्थांनी बांधल्याचेही सांगितले जाते. या मंदिराचा सभामंडप एकोणीसशे तीसच्या सुमारास दासगिरी महाराजांनी बांधला. या मंदिराचे बांधकाम घडीव दगडांचे असून याचा सभामंडप प्रशस्त असून त्याचे संपूर्ण रंगकाम करण्यात आले आहे. श्री जरंडेश्वर या ठिकाणी येण्यासाठी चार मार्ग आहेत. पहिला मार्ग सातार मार्गे त्रिपुटी व पुढे जांबावरून यावे लागते.
साताऱ्यापासून त्रिपुटी मार्गावर चढण्यासाठी असणारी पाऊलवाट अवघड असली तरी सुरक्षित मानली जाते. या वाटेने मंदिरापर्यंत जाण्यासाठी सर्वात जास्त गर्दी असते. याच्या पायथ्याला वाहनतळासाठी मोठी जागा आहे. तेथे वाहन पार्क करून भक्तगण वर मंदिराच्या दिशेने जातात. दुसरा मार्ग सातारा रोड पाडळी मार्गे असून या मार्गाने येताना जवळपास बाराशे पायऱ्या लागतात. या दोन्ही मार्गावरून येताना वन विभागाच्या वतीने या परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. जागोजागी पायऱ्या, आजूबाजूला पक्ष्यांची माहिती देणारे फलक, अधेमध्ये आकर्षक लाकडी बाक आहेत. तिसरा मार्ग शिवथरकडून भीमनगर मार्गे आहे, तर चौथा मार्ग कोरेगावकडून येताना जळगाव मार्गे असून तो मार्गही सोपा आहे. डोंगरावर पोचल्यावर डोंगरमाथ्यावर समोरच आपल्याला हनुमानाचे मोठे मंदिर दिसते. कुठूनही वरती आले की प्रथम एक मोठे पिंपळाचे झाड आणि त्या शेजारी एक चौतारा आहे. त्या ठिकाणी आपण येतो. या ठिकाणी आल्यावर डोंगरावर चढताना होणारा त्रास येणाऱ्या वाऱ्यामुळे अगदी नाहीसा होतो. या चौताऱ्याच्या बाजूला बाकोबा नावाच्या बोक्याचे एक छोटेसे स्मारक आहे. मंदिरासमोर सुमारे तीनशे वर्षापूर्वीची दीपमाळ आहे. मंदिर एक मीटर उंच चौताऱ्यावर बांधलेले असून गाभाऱ्यातील समर्थांनी स्थापलेली हनुमानाची मूर्ती स्वयंभू आहे. भोवताली गुलमोहराची झाडे आहेत. आणखीही काही मंदिरे, गोशाळा या परिसरात आहेत. मारुती मंदिरात महादेवाची पिंड आहे. या मंदिराचा सभामंडप शिवाय मंडपामध्ये जरंडेश्वरावर राहिलेल्या स्वामींच्या रामदास, शिवाजी महाराज, तुकाराम यांच्या सुबक मूर्ती आहेत. त्याचबरोबर पुराणातील आणि शिवचरित्रातील काही प्रसंगही या ठिकाणी रेखाटलेले आहेत. मंदिराच्या डावीकडील बाजूस असलेल्या एका खोलीमध्ये अत्यंत पुरातन काळातील मोठे जाते आहे. हे जाते प्रत्यक्षात सीतामाईंनी वापरले असल्याचे सांगितले जाते. जरंडेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला दास मारुतीचे छोटे मंदिर आहे. याच्या समोरच श्रीराम मंदिर आहे. या मंदिराची उभारणी अठराशे बासष्टच्या सुमारास काळोजीबुवांनी केली. या मंदिर बांधणीबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. काळोजीबुवांना मंदिर जरंडेश्वराच्या पुढे बांधावे की मागे असा प्रश्न पडला. त्यावेळी त्यांना हनुमानाने दृष्टांत दिला की सांगितले, श्रीराम माझ्या पाठीशी असल्यामुळे त्यांचे हे मंदिर मागच्याच बाजूस बांधण्यात यावे. हे मंदिरही एका चौताऱ्यावर बांधलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. शिवाय गणेशाची एक छोटी मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरील मंडपामध्ये द्वारपालांच्या साडेपाच फुटी मूर्ती आहेत. राम मंदिर आणि जरंडेश्वर मंदिर या दोन्हींची बांधणीही हेमाडपंथी पद्धतीची आहे.
राम मंदिराच्या मागच्या बाजूला चुन्याचा घाणा आहे. याच्याजवळ मोठ्या आकाराचे पाच सहा दगडी गोटे आहेत. जरंडेश्वराच्या उजव्या बाजूला मंदिराची देखरेख करण्यासाठी असणाऱ्या पुजाऱ्यांचा मठ आहे. श्रीराम मंदिराच्या मागे थोडे पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला वीस पंचवीस फूट पायऱ्या उतरून खाली उतरल्यानंतर एक घळ दिसते. येथे काळ्या पाषाणात एक चौकोनी गुहा तयार केलेली आहे. या ठिकाणी चार पाच मोठे दगड नैसर्गिकरित्या एकमेकांवर अडकून तयार झालेली गुहा म्हणणे जास्त योग्य होईल. सध्या त्यामध्ये पादुका स्थापन केलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी श्री समर्थ आपल्या जरंडेश्वरवरील वास्तव्यात एकांतवासात प्रभू रामचंद्राचे स्मरण करण्यासाठी या घळीमध्ये येऊन बसत असत. यामध्ये आज एखादाच माणूस बसू शकेल एवढी जागा आहे. समर्थांच्या उपासनाघळीपैकी सर्वात साध्या प्रकारची असणारी ही घळ आहे. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली या घळीत समर्थ उपासनेसाठी आले असल्याची नोंद आहे. इसवी सन सोळाशे पंचावन्नच्या सुमारास जरंडेश्वरावरती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांची भेट झाली असल्याचे सांगितले जाते. एवढेच नव्हे तर प्रभू रामचंद्र, लक्ष्मण व सीता यांनीही काही काळ येथे वास्तव्य केल्याचे सांगितले जाते. या देवस्थान परिसराच्या ठिकाणी अनेक साधूंनी तपश्चर्या केली असल्याचेही सांगितले जाते. असे हे जरंडेश्वर स्थान खऱ्या अर्थाने पाहण्यासारखे आहे. जरंडेश्वरून उतरत असताना मध्यातून डावीकडे गेल्यास थोड्याच आतमध्ये बारा बैलांची गुहा आपल्याला पाहायला मिळते. गडावरील मंदिर बांधताना बैलांनी येथील दगड वाहून नेण्यास भरपूर मदत केली असे स्थानिक सांगतात. येथून पुढे गेल्यानंतर आपल्याला एक पाण्याचे तळे लागते. नांदगिरी, वर्धनगड, पाटेश्वर, जनाई मळाई अशा बऱ्याच गड व डोंगर टेकड्या पाहायला मिळतात. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही सातारा येथील जरंडेश्वरला भेट दिली नसेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की या. येथील हिरवीगार सृष्टी, थंडगार हवा आणि उंचावरून खाली दिसणारी टुमदार गावे मनाला अक्षरशः भुरळ पाडतात आणि हे दृश्य अत्यंत विलोभनीय असते. मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी अशाच प्रकारची माहिती आपण वेळोवेळी घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व सातारा जिल्ह्यातील या श्रद्धास्थानाविषयी सर्वांपर्यंत माहिती पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय बजरंगबली.